निर्भीड कोपरगाव वृत्तवाहिनी वर्धापनदिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक कोपरगाव तालुका एज्युकेशन सोसायटीचे के. जे. सोमय्या कला, वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय, कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर आणि के. बी. रोहमारे कनिष्ठ महाविद्यालय, कोपरगाव चासनळी जवळके, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. राष्ट्रीय मूल्यांकन व अधिस्वीकृती नॅक समितीद्वारे अ दर्जा प्राप्त महाविद्यालय. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ उत्कृष्ट महाविद्यालय पुरस्कार प्राप्त. DET first sponsored college, ISO 9001:2015 मानांकन प्राप्त महाविद्यालय. प्रोफेसर डॉक्टर विजय सी ठाणगे, प्रभारी प्राचार्य, ॲडव्होकेट संजीव कुलकर्णी, सचिव, अशोक रोहमारे, अध्यक्ष, संचालक मंडळ, कोपरगाव तालुका एज्युकेशन सोसायटी, कोपरगाव, तसेच महाविद्यालयातील सर्व प्राध्यापक, प्राध्यापकेतर कर्मचारी व विद्यार्थी वृंद.